श्री दत्तात्रय महाप्रभूंनी सामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्धमंत्र रूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. सात दिवसाचे पारायण करताना कोणते नियम पाळावे लागतात ते बघू. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शुक्रवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा निजनंदनाचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. श्री गुरुचरित्र हे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचनापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. चरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत परअन्न ग्रहण करू नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नॉयलॉन किंवा रबरी चप्पल जोडे वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मृत असणाऱ्याच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर कोणी मरण पावले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करावे, अर्धवट सोडू नये. घरात वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. पहिल्या दिवशी अध्याय एक ते नऊ वाचावे. दुसऱ्या दिवशी अध्याय दहा ते एकवीस वाचावे. तिसऱ्या दिवशी अध्याय बावीस ते एकोणतीस वाचावे. चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस वाचावे.
पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडतीस वाचावे. सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस वाचावे. सातव्या दिवशी अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न वाचावे. सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथ करिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतःच खावा व मगच आपण भोजन करावे. गुरुचरित्र तीन दिवसीय वाचू नये. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण सात दिवसाचे करावे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतिपूर्वक साक्षात्कार होतो. या ग्रंथाचे हे वैशिष्ट्य आहे. दुखियातांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार असणाऱ्यांना, भानामती इत्यादी ग्रस्त असणाऱ्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव साधन आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.